नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणी आपल्या पूर्वजांनी म्हटलेलं आहे, कोर्टाची पायरी चढू नये आणि त्याचबरोबर दवाखान्याची एक पायरी चढू नये. ह्या दोन पायऱ्या ज्यावेळी लागतात त्यावेळी मानसिक, आर्थिक, शारीरिक हा त्रास होत असतो. मित्रांनो, कुणालाही सुखी समाधानानं ह्या दोन पायऱ्या चढत नसतं. आपले पूर्वज म्हणतात ते अतिशय सत्य आणि महत्त्वाचं आहे. शहाण्या माणसानं कोर्टाची पायरी चढू नये आणि तब्येतीची काळजी घेऊन दवाखान्याची पायरी चढू नये. ह्या खरोखर महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहत आलो आहोत. कितीतरी उदाहरणं आपल्या अवतीभोवती असतात. तर मित्रांनो, कायदेशीर गोष्टी जर बघायचं झालं, समजा तुम्ही नशिबानं किंवा दुर्दैवानं दवाखान्याची पायरी चढत असताना तिथं जर प्रत्येक डॉक्टर हे प्रामाणिकपणे काम करत असतात, डॉक्टरांना दुसऱ्या भाषेत देव म्हणून मानलेलं आहे आणि काही डॉक्टर हे देव आहेत, त्याबद्दल कुठलीही तीळ मात्र शंका नाही. परंतु काही डॉक्टरांचा व्यवसाय पैसे काढण्याचा जसा वकिलांचा आहे तसा सर्वच वकिलांचा नाही. माझं मी स्टेटमेंट असं आहे, सर्वच वकिलांचा नाही, काही वकील चांगले आहेत तसे डॉक्टर पण चांगले आहेत. ज्या पद्धतीनं जसा चुकीच्या पद्धतीनं वकील क्षेत्रामध्ये वकील लोक आहेत, त्याच पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं डॉक्टर क्षेत्रामध्ये सुद्धा अनेक डॉक्टर चुकीच्या पद्धतीनं पैसे काढण्याचा प्रयत्न करत असतात आणि काही बाबतीत निष्काळजीपणानं ऑपरेशन करत असतात, चुकीची औषधं देत असतात, चुकीच्या पद्धतीनं ट्रीटमेंट करत असतात, विनाकारण पेशंटला ठेवून घेत असतात, कोणत्याही गोष्टीचा अनुभव नसताना शस्त्रक्रिया करत असतात. अशा पद्धतीनं डॉक्टर पेशामध्ये सुद्धा अनेक मेडिकल निग्लिजन्स दिसून येतात. आता सर्वसामान्य व्यक्तींना हा मेडिकल निग्लिजन्स झाल्यानंतर, दवाखान्यामध्ये ॲडमिट झाल्यानंतर समजा चुकीची शस्त्रक्रिया झाली असेल तर त्याबाबत कोणाकडे तक्रार करायची आणि नुकसान भरपाई कशी मागायची या संदर्भात काहीही माहीत नसतं. मग नातेवाईक येतात, दवाखान्याची तोडफोड करतात, कायदा हातात घेतात आणि चुकीच्या पद्धतीने केसेस दाखल होतात. तर असं मित्रांनो न करता तुम्हाला कायदेशीर सोपस्कर मार्ग कायद्यानं अवलंबून दिलेला आहे. तुम्हाला वाटत असेल की बाबा मेडिकल निग्लिजन्स आपल्या बाबतीत झालेला आहे, तर अशावेळी तुम्ही मेहरबान कोर्टाची पायरी चढून त्यामध्ये तुम्हाला झालेली नुकसान भरपाई ही मागू शकता. आता मित्रांनो, मेडिकल निग्लिजन्स म्हणजे आधी काय पाहूया. मित्रांनो, ज्यावेळी एखादा पेशंट सेवा घेण्यासाठी डॉक्टरकडून किंवा ऑपरेशनसाठी किंवा इतर आजारासाठी दवाखान्यामध्ये ॲडमिट होतो आणि त्यावेळी डॉक्टरांच्याकडून किंवा मेडिकल सेवा पुरवणाऱ्या एखाद्या व्यक्तीकडून जर चुकीच्या पद्धतीनं जर ट्रीटमेंट झाली, औषधोपचार झाले किंवा शस्त्रक्रिया चुकीची झाली, तर त्या गोष्टीला मेडिकल निग्लिजन्स म्हणजे वैद्यकीय निष्काळजीपणा असं म्हणण्यात येत असतं. आता या मेडिकल निष्काळजीपणा होऊ नये यासाठी डॉक्टरांनी काळजी घेणं गरजेचं असतं. तरीसुद्धा हा निष्काळजीपणा झाल्यानंतर जो पेशंट असतो त्याचे काही अवयव निकामी होण्याची शक्यता असते. भूल तज्ज्ञांनी जर भूल दिली तर मेंदूवर त्याचा परिणाम होऊन त्या आयुष्यभर अपंग राहण्याची सुद्धा काही उदाहरणं घडलेले आहेत. तर मित्रांनो, आपण मेडिकल निग्लिजन्स कोणत्या बाबतीत होत असतो आणि त्या बाबतीत कायदेशीर प्रक्रिया काय आहे, आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यावेळी तुमच्या लक्षात येईल की तुमच्याकडे चुकीच्या पद्धतीनं ट्रीटमेंट झालेलं आहे. आता या ट्रीटमेंट कुठल्या कुठल्या पद्धतीच्या आहेत त्या मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ज्यावेळी अशी मेडिकल ट्रीटमेंट चुकीच्या पद्धतीनं मेडिकल निग्लिजन्स होतो किंवा चुकीच्या पद्धतीनं डॉक्टर जर चुकीच्या पद्धतीनं औषधोपचार किंवा शस्त्रक्रिया करत असतील किंवा चुकीची औषधे लिहून देत असतील आणि त्यामुळं साईड इफेक्ट होत असतील तुमच्या शरीराला, तर तुम्ही सुरुवातीला मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया ह्या संस्थेकडं तुम्ही रीतसर तक्रार अर्ज जे डॉक्टर आहेत त्यांच्याविषयी देऊ शकता. त्यानंतर ती कायदेशीररित्या ॲक्शन घेऊ शकतात. हा झाला पहिला मार्ग. त्यानंतर महत्त्वाचा गोष्ट म्हणजे आता कुठल्या बाबतीत आणि कुठल्या घटकाखाली हे मेडिकल निग्लिजन्स पकडले जातात किंवा होतात हे आपण मित्रांनो मुद्देसूद पाहूया आपण. चुकीचे निदान करणे. तुम्ही एखाद्या दवाखान्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला एखादा आजार आहे आणि त्या आजाराचं तुम्ही निदान करण्यासाठी गेलेलं असेल, तुम्हाला असतो आजार वेगळाच किंवा तुमचं काही आजार नसतो आणि जर चुकीच्या पद्धतीनं डॉक्टरांना जर निदान केलं आणि ते जर निदान चुकीचं असेल तर त्या बाबतीत तुम्ही मेडिकल निग्लिजन्स झाला असं म्हणू शकता. त्याचबरोबर एखादा आजार असेल, समजा XYZ कुठलाही आजार असेल, त्या आजाराचं योग्य ते निदान होणं गरजेचं आहे. तो जर आजार त्या डॉक्टरांना समजून आला नसेल, त्यांचं योग्य असं निदान जर झालेलं नसेल, तर ह्यामध्ये मेडिकल निग्लिजन्स असा कायद्यानं धरण्यात येत असतो. त्याच पद्धतीनं काही पेशंट ही दवाखान्यामध्ये काही गोष्टींचं ऑपरेशन करावं लागत असतं. अनेक प्रकारचे ऑपरेशन असतात. त्या पद्धतीनं जर ऑपरेशन दवाखान्यामध्ये झालेलं असेल आणि सदरचं ऑपरेशनमुळं त्या पेशंटला साईड इफेक्ट्स किंवा काही अपंगत्व होत असेल किंवा त्या शस्त्रक्रियामुळे काही चुकीची शस्त्रक्रिया झालेली असेल आणि जी शस्त्रक्रिया व्हायला पाहिजे होती झालेली नसेल आणि त्याच्या बदल्यात अनेक त्रास जर त्या पेशंटला होत असतील, तर तुम्ही समजा की हा डॉक्टरांचा निष्काळजीपणा झालेला आहे. आणि त्या संदर्भात मी सांगतोय पुढच्या, मग ह्या व्हिडिओ संपूर्ण बघा.
आपण काय केलं पाहिजे आणि त्याच्यावर पर्याय काय केला पाहिजे. मित्रांनो, त्याचबरोबर एखाद्या डॉक्टरांनी जर तुम्हाला औषधं तपासणी करून जर चुकीच्या पद्धतीनं औषधं लिहून दिलीत तर आणि ती औषधं तुम्हाला तुमच्या शरीराला योग्य अशी न होता घातक झालीत किंवा त्या औषधापासून जर काही तुम्हाला साईड इफेक्ट्स झालेत तर त्याविषयीसुद्धा हा मेडिकल निग्लिजन्स तुम्ही समजू शकता. त्याचबरोबर भूल देणारे डॉक्टर असतात. आपण आता मित्रांनो पाहतो, आपल्याला काही ऑपरेशन करायचे असतात, त्यावेळी बाहेरचे भूल देणारे डॉक्टर येत असतात आणि तुम्हाला ते ठराविक कालासाठी भूल देतात आणि त्यानंतर ऑपरेशन केलं जात असतं. आता हा कालावधी जो असतो, भूल देण्याचं इंजेक्शन असतं, ते किती प्रमाणात भरायचं हे डॉक्टरांनी ठरवलेलं असतं आणि त्या प्रमाणात जर भुलीचं इंजेक्शन दिलं किंवा जादा त्याचं प्रमाण झालं आणि भूल देताना त्या पेशंटच्या मेंदूला काही त्रास झाला किंवा शरीराला काहीतरी अनेक प्रकारचा त्रास झाला किंवा अशा पद्धतीनं त्रास झाला की पेशंट आयुष्यामध्ये उभा राहू शकत नाही, मानसिक स्थिती बिघडते, अशा पद्धतीनं फार मोठी काहीतरी आजार होण्याचा, त्यापासून साईड इफेक्ट होण्याचा जर शक्यता असेल तर मित्रांनो समजून जा की भूल दिल्यामुळं तुम्हाला हा मेडिकल निग्लिजन्स झालेला आहे. त्याचबरोबर आपण आपल्या घरातली एखादी महिला बाळंतीण असते, तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट केल्यानंतर, मूल होण्यासाठी बाळंतिणीला दवाखान्यामध्ये ॲडमिट केल्यानंतर समजा डॉक्टरांच्याकडं कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा मग मुलाला असेल किंवा मुलाच्या आईला असेल, बाळंतिणीला असेल, अशावेळी त्यामुळं त्या मुलाला त्याच्या आयुष्यावर होणारे परिणाम जर ह्या मेडिकलमुळं होत असतील किंवा जी महिला प्रसूतीसाठी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेल्या त्या महिलेवर जर चुकीच्या पद्धतीनं ट्रीटमेंट केली असेल किंवा अतिरक्तस्राव होत असेल किंवा निष्काळजीपणा झाला असेल एकंदरीत बाळंत होत असताना डॉक्टरांच्याकडून, तर हा मेडिकल निग्लिजन्स पकडण्यात येत असतो. मित्रांनो, असे अनेक प्रकारचे मेडिकल निग्लिजन्स होत असतात. तर अशा पद्धतीनं भूल देणे, शस्त्रक्रिया करणे, चुकीचे औषध लिहून देणे, असे अनेक प्रकारचे डॉक्टरांच्याकडून चुकीच्या पद्धतीनं ट्रीटमेंट होत असते. आणि मग काही नातेवाईक जातात, मेडिकल फोडा, दुकान, दवाखाना फोडा, अशा पद्धतीनं चुकीचे बेकायदेशीर कृत्य करून परत पोलीस केसमध्ये अडकून पडतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं बेकायदेशीर कायदा तुम्ही हातात घेऊ नकोसा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी अशा पद्धतीनं तुमच्या बाबतीत जर मेडिकल ट्रीटमेंट किंवा शस्त्रक्रिया किंवा भूल अशा अनेक प्रकारे तुमच्या जर निग्लिजन्स झाला, निष्काळजीपणा जर डॉक्टरांचा किंवा जी वैद्यकीय सेवा देणारे अधिकारी आहेत त्यांच्याकडे जर तुमच्या बाबतीत निष्काळजीपणा झालेला असेल तर अशा बाबतीत तुम्ही योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. आता योग्य ती काळजी म्हणजे काय, तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही दवाखान्यात ॲडमिट होत असताना सुरुवातीपासून ॲडमिट झाल्यापासून एक डॉक्टर फाईल तयार करतात, तुमचा सुरुवातीपासून एक केस पेपर तयार करतात. त्या केस पेपरच्या फायलीमध्ये जेवढे काही डॉक्युमेंट्स असतात त्या प्रत्येक डॉक्युमेंटची, प्रत्येक बिलाची, प्रत्येक औषधाच्या चिठ्ठीची, प्रत्येकाची एक म्हणता दोन दोन झेरॉक्स मारा, तिच्या वेगळ्या फाईल तयार करून ठेवा. आणि ज्यावेळी तुम्ही ॲडमिट होताय त्यावेळी जे डॉक्टर तुम्हाला ट्रीटमेंट देत असतात त्या प्रत्येक औषधाची, प्रत्येक शस्त्रक्रियेची पूर्णपणे बारकाईपणे सगळी कागदपत्र तयार ठेवा. समजा उद्याच्या काळामध्ये चुकीच्या पद्धतीनं जर तुमच्या बाबतीत मेडिकल निग्लिजन्स झाला किंवा डॉक्टरचा हलगर्जीपणा झाला किंवा चुकीच्या पद्धतीनं तुमचं ऑपरेशन केलं, चुकीची औषधं लिहून दिलीत किंवा त्यामुळे तुम्हाला साईड इफेक्ट झाला, तुमच्या शरीरावर कोणता परिणाम झाला, जर अशा गोष्टी जर भविष्यकाळात होत असतील तर तुम्ही मेडिकलची संपूर्ण बिलं, तुम्हाला कशी ट्रीटमेंट दिली, तुम्हाला कोणत्या प्रकारची सलाईन दिली, तुम्हाला तुमच्या पद्धतीने तिथं ट्रीटमेंट कशी दिली याचं संपूर्ण रेकॉर्ड तुम्ही तयार ठेवा. समजा त्यानंतर तुम्ही घरी आल्यानंतर तुम्हाला वाटले की बाबा डॉक्टरांनी चुकीचं ऑपरेशन केलेलं आहे, चुकीचे औषधं दिले आहेत, त्यानंतर तुम्ही पहिली गोष्ट दुसऱ्या डॉक्टरचं सेकंड ओपिनियन घ्या. ती संपूर्ण बिलं आणि तुम्हाला असणारा जो काही आजार असेल किंवा ऑपरेशन कुठल्या बाबतीतलं असेल किंवा आणि काही तक्रार असेल त्या बाबतीत दुसऱ्या डॉक्टरचा मत घ्या आणि ती जी काही बिलं असतील ती तुम्ही स्वतः दुसऱ्या डॉक्टरला नेऊन दावून मेडिकल निग्लिजन्स झाला आहे का हे 100% बघा, खात्री करून घ्या. खात्री केल्यानंतर आता महत्त्वाची गोष्ट येते, समजा तुमच्या बाबतीत मेडिकल निग्लिजन्स झाला आहे असं जर दिसून आलं तर तुम्ही तुमची संपूर्ण बिलं घेऊन तुमचे संबंधित जवळचे कोण वकील असतात त्यांच्याशी संपर्क साधा. त्यांना झालेली संपूर्ण जी काही घटना आहे ती तुमच्या वकिलांना सगळी माहिती द्या. त्या पद्धतीनं तुम्हाला झालेला त्रास तिची पण माहिती द्या किंवा जे काय तुमच्या शरीरावर किंवा इतर गोष्टीवर जे परिणाम झालेला असेल ते तुमच्या वकिलाला संपूर्ण माहिती देऊन त्या पद्धतीनं मेहरबान कोर्टामध्ये तुम्ही केस दाखल करून तुम्ही डॉक्टरांच्याकडून तुमच्या बाबतीत झालेलं नुकसान हे कोर्टा थ्रू मागू शकता. मित्रांनो, काही गोष्टीत आता परवाच माझा एक क्लायंट होता, कोल्हापूरच्याच दवाखान्यामध्ये ॲडमिट झालेला होता आणि चुकीच्या पद्धतीनं त्या डॉक्टरांनी <clears throat> सॉरी, ऑपरेशन केलं. आम्ही संबंधित पै पाहुणे असल्यामुळं आम्ही दवाखान्यामध्ये गेल्यानंतर डॉक्टरांनी स्वतःच कबूल केले की चुकीच्या पद्धतीनं ऑपरेशन झालेलं आहे. जवळजवळ लाख ते 1.5 लाख रुपये त्यांनी खर्च सांगितला होता. आम्ही स्वतः वकील असल्यामुळं थोडंसं दवाखान्यात गेल्यानंतर त्यांना सांगितले की चुकीच्या पद्धतीनं साहेब ऑपरेशन झालेलं आहे आणि आम्ही काय तुमचं बिल देऊ शकत नाही, नसेल तर आम्हाला कायदेशीर प्रोसेसप्रमाणे जावे लागेल. त्यानंतर डॉक्टर अजिबात त्यांनी कुठल्याही प्रकारची तक्रार न करता तुम्ही तुमचा पेशंट इथून हलवा म्हणून सांगितलं, मला बिल नाही दिलं सा तर चालेल. अशा पद्धतीनं मेडिकल निग्लिजन्समध्ये आपण काळजी घेणं मित्रांनो गरजेचं आहे. कारण एखादा पेशंट ॲडमिट केल्यानंतर त्याच्या वयानुसार किंवा त्या पेशंटच्या आयुष्यानुसार फार महत्त्वाची काळजी घेणं गरजेचं असतं. एखादं चुकीचं ऑपरेशन झालं तर आयुष्यभर अपंगत्व किंवा अनेक प्रकारच्या इजा होऊ शकतात. त्यामुळं माणसाचं आयुष्य पुढील हे कमकुवत होऊ शकतं आणि शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रास होत असतो. त्यामुळं ह्या बाबतीत जास्तीत जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, अशा बाबतीत जर तुमच्या संबंधित किंवा जवळच्या कोणाच्या तक्रारी जर डॉक्टरांच्या बाबतीत असतील तर तुम्ही कायद्याच्या तरतुदीनुसार मेहरबान कोर्टामध्ये रीतसर दावा दाखल करून तुम्हाला झालेले आर्थिक नुकसान, मानसिक नुकसान यांची भरपाई मागू शकता. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच ग्रामीण मराठी भाषेतून कायदेशीर ज्ञान आपल्याला एकमेकाला घेऊन आपण एक चांगले नागरिक भारताचे होऊ. धन्यवाद मित्रांनो.